बॉबी कटारिया, पूर्ण नाव बलवंत कटारिया, गुरुग्राममध्ये राहतो आणि एक प्रसिद्ध यूट्यूबर आहे. काही वेळा तो कोरोना महामारीच्या काळात लोकांना मदत करणारा सामाजिक कार्यकर्ता म्हणून दिसतो. कधीकधी तो एक सेलिब्रिटी बनतो आणि रिबन कापण्यासाठी त्याच्या संपूर्ण सैन्यासह येतो. अनेक वेळा तो सोशल मीडियावर असे व्हिडिओ अपलोड करतो की त्याचे चाहते वेडे होतात. पण यावेळी बॉबी कटारिया वेगळ्याच कारणाने चर्चेत आहे. बॉबी कटारियावर लोकांना परदेशात नोकरीचं आमिष दाखवून आमिष दाखवल्याचा आरोप आहे. हरियाणातील गुरुग्राममधील वसई गावात राहणारा बॉबी कटारिया हा सधन कुटुंबातील आहे. त्याला सुरुवातीपासूनच बॉडी बिल्डिंगची आवड होती. जिममध्ये वर्कआउट करताना तो अनेकदा त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवर व्हिडिओ अपलोड करतो. त्याच्या व्हिडिओमध्ये तो लोकांना फिटनेस आणि पोषणाशी संबंधित टिप्स देखील देतो. सोशल मीडियावर त्याची फॅन फॉलोईंग चांगली आहे. एकट्या इंस्टाग्रामवर तिचे तीन लाखांहून अधिक फॉलोअर्स आहेत. मात्र त्याच्या व्हिडिओवरून अनेकदा वाद निर्माण होतात. बॉबी कटारिया यांनी दोन हजार एकोणीसमध्ये फरीदाबाद लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूकही लढवली आहे. मात्र या निवडणुकीत त्यांना केवळ तीनशे त्र्याण्णव मते मिळवता आली. पाच वर्षापूर्वी त्यांनी निवडणूक आयोगाला दिलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांची संपत्ती बारा लाख रुपये असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र मीडिया रिपोर्टनुसार सध्या बॉबी कटारियाकडे सुमारे एक्केचाळीस कोटी रुपयांची संपत्ती आहे. गुरुग्राममध्ये एक अलिशान घराशिवाय त्याच्याकडे महागड्या गाड्यांचा संग्रह असल्याचं सांगण्यात येत आहे. त्याच्या कमाईचा सर्वात मोठा भाग हा यूट्यूबमधून येतो. गुरुग्राममधील पश्चिम डी सी पी करण गोयल यांच्या म्हणण्यानुसार बॉबी कटारियाने उत्तर प्रदेशातील अरुण कुमार आणि मनीष तोमर या दोन तरुणांना यू ए ई आणि सिंगापूरमध्ये नोकरी मिळवून देण्याचं वचन दिलं होतं. त्या बदल्यात त्याने दोघांकडे चार लाख रुपयांची मागणी केली. मात्र अरुण आणि मनीष याला लाओसला जाण्याची फसवणूक करून त्यांचे पासपोर्ट हिसकावून घेण्यात आले. यानंतर दोघांनीही बेकायदेशीरपणे सुरू असलेल्या कॉल सेंटरमध्ये काम करण्यास भाग पाडले. दोघेही दोन दिवस काम करत राहिले, पण तिसऱ्या दिवशी त्यांना संधी मिळाली आणि ते तिथून निघून गेले. यानंतर त्यांनी भारतीय दूतावासाशी संपर्क साधला आणि ते भारतात परतले. इथे आल्यानंतर दोघांनी बॉबी कटारिया विरोधात एफ आय आर दाखल केला. सोमवारी एन I A आणि गुरुग्राम पोलिसांच्या पथकाने बॉबी कटारियाला त्याच्या गुरुग्राम येथील घरातून अटक केली. त्यावेळी त्याच्या घरातून काही संशयास्पद कागदपत्रे आणि मोठी रोकडही जप्त करण्यात आली. त्याच्या विरुद्ध एफ आय आर दाखल करणाऱ्या तक्रारदारांनी सांगितले की बॉबी कटारिया आणि इतर काही लोकांच्या माध्यमातून महिलांसह सुमारे एकशे पन्नास भारतीयांना नोकरीच्या बहाण्याने त्या कंपनीत आणण्यात आले होते. दोघांनी पोलिसांना सांगितले की बॉबी कटारियाने त्यांना एका चिनी ग्रुपच्या वतीने बेकायदेशीर सायबर फसवणूक करण्यास भाग पाडले. याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत धन्यवाद.